महाविकास आघाडी जागा वाटपावरून कलह, मविआच्या नेत्यांनी एकत्रितपणे सांगलीच्या बाबतीतला निर्णय सांगावा, विश्वजीत कदम. महाविकास आघाडीत लोकसभेच्या सांगलीच्या जागेवरून पेच निर्माण झाला आहे. या जागेवर काँग्रेसचा दावा आहे. काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना लोकसभेची तयारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सांगलीत वसंतदादा पाटील गट, कदम गट आणि मदनभाऊ गट एकत्र आलेले आहेत. तसेच जिल्ह्यातलं वातावरण हे काँग्रेससाठी सकारात्मक असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे काँग्रेस ही जागा सोडण्यास तयार नाही. पण तरीही ठाकरे गटाने SANGLI मतदारसंघात चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. ठाकरे गटाच्या या भूमिकेला सांगलीतील काँग्रेस नेत्यांचा विरोध आहे. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळावी अशी त्यांची भूमिका आहे. यासाठी काँग्रेस आमदार विश्वजीत कदम सांगलीच्या काँग्रेस नेत्यांबद्दल सोबत दिल्लीला पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. विश्वजीत कदम यांनी दिल्लीत जाण्याआधी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. विशाल पाटील माझ्यासोबत आहेत. मी, विशाल पाटील आणि SANGLI जिल्ह्यातील काही काँग्रेस पक्षाचे नेते आम्ही दिल्लीत जाऊन पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते के सी वेणुगोपाल यांची भेट घेणार आहोत, अशी प्रतिक्रिया विश्वजीत कदम यांनी दिली. माझ्या माहितीनुसार शिवसेनेची SANGLI जिल्ह्यातील अंतर्गत बैठक आहे, म्हणून त्यांचा तो पक्षांतर्गत विषय आहे. बाकी आम्हाला अधिकृत सूचना काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडून मिळालेल्या नाहीत. माझी भूमिका ठाम आहे. काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रितपणे सांगलीच्या बाबतीतला जो काही निर्णय असेल तो आम्हाला सांगावा, असं मत विश्वजीत कदम यांनी मांडलेलं आहे.
त्यांची खूप इम्पॉर्टंट भूमिका होती, त्यांनी ही भूमिका घेतली आणि त्यामुळे हा सगळा तिढा निर्माण झालेला आहे. अशोक चव्हाणांवर हे ब्लेम केलं जातं.
मला हे बघा, मला त्याची कल्पना नाही. गेल्या तीन चार महिन्यापासून जसं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून राज्यात लोकसभेच्या निवडणुकीची तयारी किंवा पूर्व बैठका चालू होत्या, काँग्रेसकडून आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय नाना पटोले साहेब आणि त्या काळात निश्चित स्वरूपात अशोकरावजी चव्हाण साहेब हे त्यात सामील होते. राष्ट्रवादीकडून मला वाटतं जयंतराव पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड त्याच्यात होते आणि शिवसेनेकडून मला वाटतं संजय राऊत साहेब आणि इतर काही नेते होते. ज्या ज्या वेळेस या बैठकांमध्ये आदरणीय पवार साहेब किंवा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी येण्याची आवश्यकता होती तेही होते. म्हणून नेमकं त्या चर्चांमध्ये काय झालं आणि अशोकराव चव्हाण साहेबांची काय भूमिका याला हे मला माहीत नाही.
शिवसेनेला हट्ट सोडला पाहिजे.
नाही, आम्ही तर हे बघा, शिवसेनेने काय करावं हा विषय माझा नाही. मी काँग्रेस पक्षाचा SANGLI जिल्ह्यातला कार्यकर्ता आणि आमदार या नात्याने मी SANGLI जिल्ह्यातल्या लोकांच्या आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याच भावना मांडण्याचं काम करतोय की जागा काँग्रेसची ती काँग्रेसला मिळावी.
जर जागा वाटपाचा हा तिढा सुटला नाही तर विशाल पाटील हे अपक्ष लढणारच आहे.
नाही, त्याचं उत्तर आम्ही जर तरवर मी आज देणार नाही. हे काँग्रेसच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
तुमच्याकडे काही फॉर्म्युला आहे का? तुम्ही काय पर्याय देऊ केलेला आहे? जर
नाही, आता नाही ना. आता कसं, आता फॉर्म्युल्याच्या बाबतीत नाही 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 फॉर्म्युल्याची चर्चा सेना करत आहे.
पर्याय काय आहे जर सेनेने जागा सोडली?
फॉर्म्युला काय हा त्यांनी वरिष्ठांना कळवलाय. ते काय फॉर्म्युला ते वरिष्ठांकडनं आज आम्ही समजून घेऊ किंवा उद्या समजून घेऊ.
अशी एक चर्चा.
नाही, नाही, बघा, हा प्रस्ताव अजून काही आलेला नाही आणि तो वरिष्ठांना दिला असेल तर वरिष्ठांची आम्ही चर्चा करू. बघू ना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.